नमस्कार मंडळी, मी संगीता. मी आज तुम्हाला आवळा कँडी करून दाखवलेली आहे. बघा, मऊ लुसलुशीत आपली आवळा कँडी तयार झालेली आहे. 3 दिवस उन्हात वाळवल्यानंतर ही आवळा कँडी अशी तयार झालेली आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खाता येईल इतकी सुंदर ही मऊ लुसलुशीत पेठ्यासारखी आवळा कँडी तयार झालेली आहे. आपण गॅसचा वापर केलेला नाही आहे. ही अगदी सोपी आवळा कँडी तयार झालेली आहे. चला तर मग आपण आवळा कँडी करूया. हे बघा, मी 1 किलो आवळे घेतलेले आहे. मीडियम साईजचे आवळे घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ धुतलेले आहेत आणि हे आता आपल्याला एका डब्यात किंवा झिपलॉकच्या पिशवीत ठेवून द्यायचे आहेत. हे मी सगळे भरून घेतीये. तुम्ही एक पॅक डबा घेतला प्लॅस्टिकचा तरी चालेल. हे आपल्याला पॅक करून फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. कमीत कमी आपल्याला 48 तास हे ठेवायचे आहेत. आता तुम्हाला 48 तासानंतर हे आवळ्याचं करायला जमलं नाही तरी काळजी करू नका. अगदी हे आवळे 8-10 दिवस, अगदी महिनाभर तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवले तरी या आवळ्यांना काहीच होत नाही. आता हे आवळे आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. मी 48 तासानंतर हे आवळे बाहेर काढलेले आहेत. हे बघा, हे छान असे टणक होतात. हे बघा, हे आता झिपलॉकची पिशवी उघडते आहे आणि हे आवळे आता आपल्याला ताटात पसरून ठेवायचे आहेत. हे बघा, हे कसे कडक झालेत, अगदी कडक झालेले आवळे. हे आता आपण ताटात पसरून ठेवूया. आता हे आवळे आपल्याला 4 ते 5 तासासाठी असेच ठेवायचे आहेत आणि हे आपल्याला नॉर्मल करायचे आहेत, कारण हे अतिशय थंड आहे, आपण हातात धरू शकत नाही किंवा काहीच नाही. त्यामुळे आपल्याला 4 ते 5 तास असेच ठेवायचे. हे बघा, हे आता नॉर्मलला आलेले आहेत आवळे आणि हे आता आपल्याला फोडून घ्यायचे. असे हाताने सहज आपले त्या पाकळ्या मोकळ्या होतात. हे बघा, हे हाताने अशा पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि बी बाहेर काढायची आहे. अगदी सहज हे इझिली काम होतं. आता हे आपण सगळे आवळ्यांच्या या पाकळ्या पाकळ्या मोकळ्या करून घेऊयात आणि तुम्हाला जर जड जात असेल तर सरळ एक सुरी घ्यायची आहे आणि त्याने पाकळ्या मोकळ्या करायच्या आहे. हे बघा, हे असं हे सगळं वेगळं करायचं आहे आणि बी बाहेर काढायची आहे. आता मी सुरीने सुद्धा काढून दाखवते. हे बघा, हे अशी चीर देऊन घ्यायची आहे आणि मग इझिली आपल्याला आवळ्याच्या फोडी मोकळ्या करता येतात. आता या फोडी एका ओढणीवर, एका कॉटनच्या कपड्यावर सगळ्या पसरून ठेवायच्या आहे की जेणेकरून त्यातलं पाणी सगळं शोषलं जाईल. हे बघा, हे असं पटकन निघतं आणि ह्या ओढणीवर मी सगळे पाकळ्या मोकळ्या करून ठेवलेल्या आहे आणि 1 तासासाठी ह्या अशा आपल्याला पसरून ठेवायच्या आहे. आता काही आवळ्यांची अशी जर साल निघत असेल, सहजासहजी निघत असेल तर ती तुम्ही काढून टाकू शकतात. अगदी नाही काढली तरी काहीच हरकत नाही, तशीच ठेवली तरी चालेल. आता हे जे पाणी उरलंय, आपण आवळे दाबून दाबून ज्या पाकळ्या मोकळ्या केल्या तेव्हा ते पाणी थोडंसं गळतं, तर हे पाणी केस धुण्यासाठी वापरायला काहीच हरकत नाही, मस्त केसांना चमक येते.
आता हे आवळे आपण आवळ्यांच्या फोडी आपण कपड्यावर छान पसरून ठेवलेले आहेत आणि 1 तास आपण अशाच पसरून ठेवणार आहोत. थोड्याशा त्या कोरड्या होतात. आता आपले हे 1 किलो आवळे होते तर त्यासाठी आपल्याला 0.75 किलो साखर लागणार आहे. तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळसुद्धा घेऊ शकतात, काहीच हरकत नाही. आता मी ही 0.75 किलो साखर घेतलेली आहे, एका भांड्यात काढून घेतलेली आहे. त्यावरच आपल्याला ह्या फोडी सगळ्या टाकायच्या आहेत. ह्या सगळ्या फोडी मी टाकून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला सेंधव मीठसुद्धा टाकायचं आहे. 1 चमचा साधारण सेंधव मीठ मी टाकलेलं आहे आणि आपल्याला 1 मोठा चमचा आल्याचा रस टाकायचा आहे. आल्याच्या रसाने खूप सुंदर टेस्ट येते, त्यामुळे आल्याचा रस नक्की टाकायचा आहे. आणि हे छान आपल्याला कालवून घ्यायचं आहे. हे आवळे छान असे खालीवर करून घ्यायचे आहे की जेणेकरून साखर वर येईल, कारण आवळा कोरडा असा वर राहू देऊ नका, कारण आवळ्याला बुरशी येण्याची शक्यता असते, म्हणून छान कालवून ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी मी दाखवते तुम्हाला की छान आपली साखर विरघळलेली आहे बघा, आणि आवळे पण छान मुरलेले आहेत. हे बघा, साखरेचा एक कणसुद्धा राहिलेला नाहीये. 1 ते 1.5 दिवस आपल्याला असे मुरत ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे. खाली पातेलं घेतलेलं आहे मी आणि हे सगळं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. रस सगळा खाली पडतो आणि आवळे सगळे वर राहतात. हे बघा, हे सगळं आपल्याला छान निथळून घ्यायचे आहेत. आणि हा जो खाली पाक राहतो त्याचं सुद्धा सरबत इतकं सुंदर लागतं, कारण त्यात मीठ आहे, साखर आहे, आवळ्याचा रस आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, खाली बिलकुल साखर राहिलेली नाहीये. आणि साखर विरघळस तोपर्यंत तुम्ही आवळे बुडवून ठेवायचे आहे. साखर विरघळली की मग आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे सगळं मी असं निथळून घेणार आहे. हे ते 2 ते 2.5 तास आपल्याला असंच ठेवायचं आहे. ते सगळं झाकून ठेवायचं आहे किंवा साधारण तुम्ही रात्री हे निथळलं, रात्रभर हे निथळत ठेवायचं आहे आणि सकाळी आपल्याला आवळे वाळत टाकायचे आहेत. हे बघा, हे असं मी निथळत ठेवते आणि झाकून ठेवते आहे. हे बघा, आपल्या आवळ्यातला पाक सगळा निथळला गेलेला आहे आणि हा पाक म्हणजे आपलं आवळा सरबत तयार होतं. एक भाग हा पाकाचा घ्यायचा आणि बाकीचं पाणी घ्यायचं. अतिशय सुंदर लागतं. यात मीठ आहे, आल्याची चव आहे, अतिशय सुंदर लागतं आणि या आवळ्याच्या सरबताने मन अतिशय तृप्त होतं. मी हे आवळे आता रात्रभरासाठी झाकून ठेवलेले आहे. सकाळी हे उघडलेलं आहे आणि हे आवळे आता आपल्याला पसरून ठेवायचे आहेत. हे बघा, असे जरासे कोरडे झाल्यासारखे आपल्याला वाटतात. हे आपल्याला आवळे एका ताटात पसरून ठेवायचे आहेत. हे बघा, मी 2 ताटं घेतली आहे आणि हे आवळा आपल्याला एक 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 लांब लांब असा पसरून घ्यायचा आहे आणि म्हणजे पटकन वाळतात आणि म्हणून ते आपल्याला असे पसरून घ्यायचे आहे.
आणि वाळत टाकायचे आहे. मी 2 ताटं केलेली आहे आणि छान कडकडीत उन्हात हे वाळत टाकलेलं आहे. हे बघा, हे किती सुंदर दिसतात आपले आवळे, रंगसुद्धा बदलला आहे छान. आणि हे आता आपल्याला कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. 3 दिवसानंतर आपली आवळा कँडी तयार झालेली आहे. सुंदर आपली आवळा कँडी तयार झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात कलरसुद्धा सुंदर आलेला आहे आणि मऊ आपली आवळा कँडी तयार झालेली आहे. तुम्ही खूप दिवस उन्हात ठेवलं तर ती चिवट होते, म्हणून जास्त आपल्याला ऊन दाखवायचं नाही आहे. हे बघा, 2 ताटं मी भरून ठेवलेली होती, पण एक ताट त्यातलं रिकामं झालेलं आहे. इतकी सुंदर होते ही आवळा कँडी की वाळता वाळताच एक ताट संपलेलं असतं, कारण ही आवळा कँडी इतकी मऊ होते की लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ही इझिली खाता येते. आता आवळे जास्त वाळवले तर ते चिवट होतात आणि मग कोणाकोणाला खाता येत नाही, म्हणून अगदी हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणालाही खाता येतील असे आवळे हे तयार होतात. अगदी वृद्धांनासुद्धा हे आवळे खाता येतात. आता हे पूर्ण सुकून झालेले आहेत. मी यावर 1 चमचा पिठी साखर पसरून घेतलेली आहे. आवडीनुसार तुम्ही थोडी कमी जास्त करू शकतात. आणि हे छान असे कालवून घ्यायचे आहेत. प्रत्येक आवळ्याच्या फोडीला साखर लागली पाहिजे. आता हे साखर लावणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर लावा, नाही लावली तरी असेच आवळे खूप सुंदर लागतात. आणि हे अगदी वर्षभर तुम्ही ठेवले तरी अजिबात खराब होत नाही. हे बघा, हे सुंदर आपली आवळा कँडी तयार झालेली आहे. खरं तर आवळा नुसताच खाल्ला पाहिजे, पण आपण तो खाऊ शकत नाही, म्हणून रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी किंवा एकूणच आरोग्य सुधारण्यासाठी लोकं कच्चा आवळा खातात किंवा त्याचा रससुद्धा खातात. पण तसा न खाता आल्यामुळे आपण हा आवळ्याचा वापर रायतं करायचं आहे, चटण्या करायच्या आहे, लोणचं करायचं आहे किंवा भाजीत वापरायचं आहे किंवा डाळ तांदळांमध्ये सुद्धा हा आवळा वापरतात किंवा रसम करून सुद्धा हा आवळा वापरला जातो. आवळा खाल्ल्यामुळे रक्तदाबसुद्धा नियंत्रणात राहतो. मी एका काचेच्या बरणीत हा आवळा ठेवलेला आहे. हे बघा, किती मऊ झालेला आहे आवळा आणि हा अजिबात खराब होत नाही. अगदी तुम्ही वर्षभर ठेवला तरी खराब होत नाही. सुंदर चव झालेली आहे. मऊ लुसलुशीत आवळा कँडी आपली तयार झालेली आहे. हे बघा, ह्या काचेच्या बरणीत मी भरून ठेवलेला आहे. वर्षभर तुम्ही हा आवळा खाऊ शकतात. अगदी न शिजवता, न वाफवता, न उकडता ही कँडी तयार होते आणि खराबसुद्धा होत नाही. अशी कँडी आपणही नक्की करून बघा, खाऊन बघा. आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.